नमस्कार मित्रांनो, आजची स्टोरी खूप रोमॅन्टिक आहे. कृपा करून व्हिडिओ पूर्ण बघा. घरात माझी सासू सासरा, माझा देवर, त्याची बायको आणि माझा 3 वर्षाचा मुलगा होता. माझे मिस्टर पैसे कमवण्यासाठी बाहेर गावी राहत होते आणि ते 4-5 महिन्यामध्ये येत होते. माझ्या मिस्टरांच्या गेल्यानंतर 5-6 दिवसात मला त्याची खूप आठवण येऊ लागली. त्यानंतर माझा देवरही त्याच्या भावाजवळ कामाला गेला. मग मी माझी देराणीला सांगितलं, संध्या, संजय 3 महिन्यानंतर येणार आणि तुझे जेठही 1 महिन्यानंतर येणार. आता तू काय करशील? मी त्यांना सांगितलं, मी काय करू, आता त्यांची वाट बघेन. मी तिला सांगितलं, ठीक आहे, मी काहीतरी करते. एवढे बोलून ती बाहेर निघून गेली. मी पूर्ण दिवस विचार करत राहिले की माझी जेठाणी काय करणार आहे. ते संध्याकाळी 7 वाजता घरी आले. मग आम्ही दोघांनी जेवण बनवलं. त्यानंतर माझ्या सासू सासऱ्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. थोड्या वेळात माझे सासू सासरे त्यांच्या रूममध्ये निघून गेले. माझी जेठाणी सोन्याला माझ्याकडे दिलं आणि तिच्या रूममध्ये ती जाऊन झोपून गेली. मी सोन्याला घेऊन त्याला बाटलीतलं दूध पाजून झोपवलं आणि त्याच्या बाजूला मीही झोपले. रात्री 12:30च्या सुमारास मला जाग आली. मला पाण्याची तहान लागली होती, म्हणून मी किचनकडे जाऊ लागली. किचनकडे जात असताना माझ्या जेठाणीच्या रूममधून काही वेगळा आवाज येत होता. मी विचार केला की माझी जेठाणी रूममध्ये एकटी आहे, मग हा आवाज कशाचा येत आहे? मी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा आतून बंद होता. मी घराच्या दुसऱ्या बाजूला खिडकी होती तिथे जाऊन बघू लागली. माझी जेठाणी घरात होती. मग मी विचार करू लागले की घरात अजून दुसरे कोणी असेल का, का माझाच मनाचा असा काही विचार असेल. त्यानंतर मी माझ्या रूममध्ये गेले. मी तिथे आवाज ऐकला होता हे मला चांगलं ठाऊक होतं. त्या विचाराने मला पूर्ण रात्र झोप नाही आली. सकाळी उठून आम्ही आमचं काम करू लागलो. मी कपडे धुत होती, माझी जेठाणी स्वयंपाक करत होती. दोघांनी मिळून काम संपवलं.
मग आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. त्यानंतर माझे सासू सासरे त्यांच्या रूममध्ये गेले. मग आम्ही दोघांना थोडा टाईम भेटला. मी वेळ न लावता लगेच माझ्या जेठानीला विचारलं, मी तुम्हाला एक विचारू का? तुम्हाला राग नाही येणार ना? त्यावर माझी जेठानी बोलू लागली, बोल ना, नाही येणार मला. बोल, तुला काय बोलायचं आहे? मी तिला बोलू लागले, ताई, काल रात्री तुमच्या रूममधून काही आवाज येत होता. त्यावर माझी जेठानी बोलू लागली, संध्या, तुला माहिती आहे ना, तुझे जेठ नेहमी बाहेर राहतात आणि मला काय हवं आहे हे तुला चांगलंच समजलं असेल. जर तुला ही गरज असेल तर तू मला सांगू शकते. मी लगेच माझी जेठानीला सांगितलं, हो, मला पण खूप गरज आहे. कोण आहे तो? माझी जेठानी बोलू लागली, मी रात्री तुला कॉल करेन, तू स्वतःच बघून घे त्याला. मग मी रात्र होण्याची वाट बघू लागलो. संध्याकाळ झाली होती. मी आणि माझी जेठानी आम्ही दोघे भाजी मार्केट गेलो आणि तिथून घरात लागणारा सामान घेऊन घेतला. मग मी माझ्या जेठानीला विचारलं, कोण आहे तो? तेवढ्यात माझी जेठानी बोलू लागली, चल, मी तुझी ओळख करून देते. मग आम्ही दूध डेअरीवर पोहोचलो. मी माझ्या जेठानीला बोलू लागले, ताई, घरी दूध आहे. त्यावर ती बोलू लागली, मला माहिती आहे. जेव्हा आम्ही दूधवाल्यापाशी पोहोचलो तेव्हा तो हसून बोलू लागला, बोला मॅडम, काय हवं आहे? त्यावर माझी जेठानी बोलू लागली, काही नाही, बस असंच आलो आहे. त्यावर तो बोलू लागला, आत या ना, बाहेरूनच बोलणार का? मग आम्ही दोघी डेअरीमध्ये जाऊ लागलो. त्या दिवशी मी साडी घातली होती. माझ्या जेठानीने जीन्स आणि टॉप घातलं होतं. माझ्या जेठानीने त्याला काही इशारा केला. तेवढ्यात दूधवाला बोलू लागला, ठीक आहे, मी रात्री येतो. मला आता थोडं थोडं समजायला येत होतं, पण मी अजून पूर्णपणे समजले नव्हते. मग मी माझ्या जेठानीला विचारलं. तिने मला रस्त्याने चालत चालत सगळं काही समजवलं. मग आम्ही घरी पोहोचलो. आम्ही घरी जाऊन घरातली सगळी काम फटाफट आवरली. मग आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. त्यानंतर माझे सासू सासरे त्यांच्या रूममध्ये गेले आणि मग आम्ही दोघी दूधवाल्याची वाट बघत होतो. दूधवाला रात्री घरी आला तेव्हा 9 वाजले होते. तो मागच्या दरवाजाने आला होता.
तो आला तेव्हा आम्ही दोघी रूममध्ये होतो आणि आम्ही दोघी सोन्यासोबत खेळत होतो. मी माझ्या जेठानीला सांगितलं, ताई मी सोन्याला झोपवते. माझी जेठानी बोलली, राहू दे. तेवढ्यात दूधवाल्याने माझा हात पकडला आणि बोलू लागला, मॅडम, छोटी मॅडम तर तुमच्यासारखीच सुंदर आहे. तेवढ्यात माझी जेठानी बोलू लागली, हो, त्यामुळेच मी तुला आमंत्रण दिलं. मला माझ्या जेठानीसमोर लाज वाटू लागली. मी माझ्या जेठानीला सांगितलं, ताई तुम्ही माझ्या रूममध्ये जाऊन झोपता का? माझ्या जेठानीने नकार दिला आणि बोलू लागली, संध्या, तुला आता संजयची आठवण नाही येणार. एवढं बोलून ती हसू लागली. मग माझ्या जेठानीने दूधवाल्याला विचारलं, माझा वारा केव्हा येणार? तेवढ्यात तो बोलू लागला, थोड्या वेळाने. माझ्या जेठानीने सांगितलं, ठीक आहे. त्यानंतर आमचं दोघांचं बोलणं चालू झालं. मी माझ्या जेठानीला विचारलं, तुम्ही दूधवाल्याला कसं काय मनावून घेतलं? त्यावेळेस सोन्या आमच्यासोबत खेळत होता. तेवढ्यात दूधवाला बोलू लागला, सोन्या माझ्याजवळ ये बाळा, तुला माहिती आहे मी तुझ्यासोबत खेळायला तुला एक भाऊ देणार. तेवढ्यात माझी जेठानी बोलू लागली, हो नक्की. आता माझी जेठानी माझ्या बाजूला झोपली होती आणि सोन्या जमिनीवर खेळत होता. मी त्याच्याजवळ जाऊन त्याचा हात पकडला आणि मग मी त्याला माझ्या मांडीवर घेतलं. मी सोन्याचा चेहरा कडे लक्ष देऊन बघू लागली. त्याचा चेहरा दूधवाल्यासारखा दिसत होता. लगभग एक तासानंतर मी दूधवाल्याला जायला सांगितलं. कारण की मी मनोहरला जास्त वेळ घरात नाही ठेवू शकत. माझे सासू सासरा केव्हाही उठून जायचे. मग आम्ही त्याला मागच्या दरवाजाने बाहेर काढला. आता मला संजयची जास्त आठवण येत नाही. माझ्या जेठानीने मला सांगितलं, आता दूधवाला आपल्याकडून पैसे घेत नाही. आम्हाला महिन्याला 2000 रुपये दुधाचे द्यावे लागत होते. आता ते पैसे आमच्याजवळ राहत होते आणि आम्ही तिघेही खूप खुश होतो. तर मित्रांनो, स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रोमॅन्टिक स्टोरी ऐकत राहा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.